आज डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण भारतामध्ये शिक्षक दिन हा साजरा होत आहे. या अनुषंगानं आमच्या प्रशालेमध्ये देखील अतिशय चांगल्या उत्साहात शिक्षक दिन हा आम्ही साजरा करत आहोत. त्यामध्ये आमचे मुलं अगदी नटून थटून शिक्षक दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी आलेले आहेत आणि सुंदरसं असं त्यांनी भाषण देखील या ठिकाणी केलेले आहे. खरोखरच मी त्या मुलांचं कौतुक करावं एवढं कमी आहे. अशा मुलांनी या ठिकाणी सुंदर भाषणं करून डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचं कार्य, त्यांच्या कार्याचा आढावा या ठिकाणी दिलेला आहे. त्याचबद्दल मी त्या मुलांचे खरोखर या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो, त्याचबरोबर त्यांना शुभेच्छा देतो. तसेच त्याचबरोबर आमच्या प्रशालेमध्ये आमचे जे काही एक पालकवर्ग आहे, पालकवर्गाने आमच्या प्रशालेमध्ये येऊन, पालकवर्ग म्हणजेच उद्धवरावजी वाकळे साहेब यांनी आमच्या प्रशालेमध्ये येऊन त्यांच्या पत्नीच्या प्रित्यर्थ आमच्या प्रशालेमध्ये येऊन 500 मुलांना त्यांनी खिचडीसाठी एक वाट्या दिलेल्या आहेत. त्याबद्दल मी त्यांचे देखील या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि आज शिक्षक दिनाच्या निमित्तानं सर्व भारतवासियांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद.
पत्नी लताबाई उद्धवराव वाकळे यांचं 29/8/2024 रोजी निधन झालं. आमचा दोन चाकाची गाडी, त्यातले एक चाक निखळलं आणि माझ्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. त्यातून सावरण्यासाठी सरस्वती शाळेचे सर्व स्टाफ आणि इतर काही माझे सहकारी मित्रमंडळी यांनी माझ्यावर या दुःखातून सावरण्यासाठी बरंच काही सावरलं मला आणि मी व्यवस्थित स्टेबल झालो. त्यानिमित्त माझ्या पत्नीच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त आज एक माझं मन म्हणलं की बाबा आपण काहीतरी करायला पाहिजे, शालेय साहित्य किंवा असं काहीतरी वाटप करावं असं माझ्या मनानं हा निश्चय केला व मी प्रशालेमध्ये येऊन विचारणा केली. म्हणले सर्व मुलांना शालेय साहित्य वाटप केलेलं आहे, फक्त तुम्ही एक खाऊसाठी खिचडी प्लेट म्हणून त्यांना सप्रेम.